वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की स्वानंदी आणि समरची अगोदरच बाचाबाची झालेली असते. त्यानंतर स्वानंदी आता समरच्या ऑफिसवर मोर्चा घेऊन गेलेली असते. तिला आराध्याच्या घरी वेळेत पोचायचं असतं आणि समरलासुद्धा आपल्याच घरी वेळेत पोचायचं असतं. पण तिथे स्वानंदी आणि समरची जोरदार बाचाबाची सुरू असते. त्यानंतर समरला स्वानंदीचा प्रचंड राग येत असतो आणि स्वानंदीच्या तर समर डोक्यातच गेलेला असतो. त्यानंतर धावत पळत स्वानंदी आराध्याच्या घरी पोचते आहे. आराध्या स्वानंदीला मिठीच मारते आहे. आजी म्हणते आहे की पिंट्या दादा, पिंट्याला कोणीतरी बोलावून आणा. आणि समर जेव्हा स्वानंदीच्या समोर येतो आहे, आराध्या ओळख करून देते आहे की हा माझा पिंट्या दादा आहे आणि ही वन अँड ओनली नंदुताई आहे. दोघांची जेव्हा नजर नजर होते तेव्हा समरची तळपायाची आग मस्तकाला गेलेली दिसते आणि स्वानंदी तर अगदी निश्चल निस्तब्ध अशी उभी असते. तिला काय बोलावं हेच सुचत नसतं. काय आता रोहन आणि आराध्याच्या लग्नाची बोलणी पुढं जाणार की समर आता स्वानंदीला आणि तिच्या घरातल्यांना हाकलून देणार, हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.